काढायची संख्या मित्रांनो कशी आहे, तर बघा हो का मित्रांनो, का हो का किती आहे बघा ह्याच्यात काढ. ह्याला आपण 5 महिने झालेले आहेत मित्रांनो ऊसाला. आणि तर ह्याला बेसळ डोसा केलेला आपण. तर बेसळ डोसमध्ये खतं वापरलेली आहे ती पोटॅश, सुपर 15-15. तर ह्याच्यापासून काय फायदा झाला मित्रांनो बघा हो का. तर ह्याच्यामध्ये फुटी कशा उठले ते बघा हो का. ह्याच्या जे कोंब म्हणते ते कोंब कशी आली ते बघा मित्रांनो का. तर आतमध्ये कोंब समधी आलेली आहे ती. तर ह्याच्यात हो का असं असं कांडी हो का अशी निघाली. तर फुटवा जास्त करते मित्रांनो, खताचा डोस केलेला चांगला आहे मित्रांनो, कारण की फुटवाची संख्या जास्त होते आणि बारकी पिल्ली जास्त ती मित्रांनो. आता ह्या सीझनमध्ये उतरा हस्त ह्या सीझनमध्ये पिल्ली चांगली मोठी होते ती आणि त्याच्यामुळं भेसळ डोस करावा लागते. तर हो का बघा मित्रांनो, गड्ड्यामध्ये कशी कोंब आली ती. हो का, हो का, ऊसाचा गड्डा इकडं आहे ना, हो का इथं कोंब आले. तर ही बेसळ डोस केल्यानंतर हो का अशी हो का अशी फुटी फुटते ते हो का बघा आतमध्ये. हो का, हो का ही फुटी आणि ही समजात फास्ट फूट उंची वाढते बघा मित्रांनो. हो का बघा किती फुटे आले त्या. तर प्रत्येक गड्ड्यामध्ये अशा फुटे आलेले आहेत. हो का बघा इकडल्या साईडला कसं आलं, एकदम रपाट्या खोंब आली ती, आतमध्ये तशीच आहे ती. तर भेसळ डोस केलेल्याचा रिझल्ट हो असा आहे मित्रांनो. तर बघा बघा कसं कोंब आहे त्याच्यात, एकदम बेस्ट रिझल्ट येतो मित्रांनो ऊसाला. आणि 5 महिन्याचा ऊस आहे. बघा का आतमध्ये कोंब कसे आहे त्याच्या बुडाला का. आणि ही कपडा लावलेला आहे मित्रांनो डुकरासाठी, आणि ह्या कपड्यामुळं कसलंही डुक्कर येत नाही आतमध्ये बघा मित्रांनो. तर ह्याच्याविषयी तुम्ही माहिती घ्या. तर हे बघा, या भेसळ डोस करून आज 10 ते 12 दिवस झाली ती आणि ह्याच्यामध्ये संख्या किती आली आहे बघा कोंबाची. तर हे काय बघा, ह्याला हस्तबांड म्हणते ती आमच्या इकडं, तुमच्या इकडे काय म्हणते ती बघा. बघा लहान किती आली ती कोंबारी. तर बघा बागी किती फुटवा कराले, एकच नंबर फुटवा करायला लागले मित्रांनो. काय या गड्डीच्या आतमध्ये एक आहे कोंब आहे इथं बघा का.
एका एका जागी 7-7, 8-8, 10-10 फुटी करायला लागले, कारण ही बेसळ डोस केल्यामुळं थोडा रिझल्ट चांगला आलेला आहे. हो का बघा. तर हो का अशी पांढरी मुळी फुटते मित्रांनो, लाल मुळी हो का कशी मुळी फुटली हो का बघा. हो का अशा लाल मुळ्या फुटल्या त्या ऊसाला आणि त्याच्यापासून गड्डे अशी हो का एक कोंबडी तयार होती ते हो का अशी पिल्ली तयार होती ती. आणि हो का ही बघा किती मोठं आले वा टोटल मित्रांनो. तर हो का ही बघा याची हाईट किती आहे बघा मित्रांनो. हो का ही समजात फास्ट ग्रो करत आहे मित्रांनो आणि फास्ट वाढ होते याची. तर हो बघा किती फास्ट वाढ आहे याची प्रत्येक ठिकाणी बघा मित्रांनो. तुम्ही इथं तिथं म्हणताल तर चौकट रिझल्ट आज चांगला आलेला आहे का. तर हो का बघा ऊस पिकाला कोणत्या टायमिंगला डोस करावा लागतंय ती तुम्हाला माहिती राहो, त्यासाठी आपण लाईव्ह आला मित्रांनो. तर प्रत्येक गड्ड्यामध्ये 4, 5, 10, 15 कोंबी आली ती हो का अशी बघा. हो का एकदम बेस्ट रिझल्ट आहे. आणि खाते कोणती कोणती वापरली तुम्हाला सांगतो मित्रांनो. 15-15 आणि पोटॅश सुपर आणि किट वापरायची होती मित्रांनो, पण किट वापरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला किट महाग पडते मित्रांनो. किट बी वापरली तर चांगला आहे. तर किटमध्ये तुम्हाला इकडे 4 पोते खात येते, कारण त्याची किंमत आहे 2200 रुपये किटची आणि 1 एकरला एक किट वापरावं लागते 2200ची. तर किट वापरण्यापेक्षा तुम्ही 15-15 अगर सुपर जास्त घ्या ना, पोटॅश जास्त घ्या, पोटॅश बी जास्त घेतलं तर चांगलं आहे, त्याच्यापासून बी पिल्ली चांगली वाढते ती. तर हो बघा किती पिल्ली वाढली ती, एकच नंबर हो का. आतमध्ये तर बारीक सारखी पिल्ली यायला लागली ती खालून हो का बघा. आणि ह्याची फास्ट वाढ होते मित्रांनो, ही 5 महिन्याच्या ऊसाच्या पुढे जाते ही 3च महिन्यामध्ये. हो का बघा, हो का बघा लहान लहान समजा किती लहान आले बघा मित्रांनो. आणि तुमच्याकडे जर ऊस असेल 4-5 महिन्याचा तर तुम्ही खताचा डोस करा मित्रांनो, आणि केला नसेल तर, आणि केला असेल तर तुम्ही एक बार पोटॅश आणि सुपर वापरून बघा. 15-15 15-15मध्ये मित्रांनो युरिया वापरायचा नाही, युरिया 15-15मध्ये येतंय. तर बघा हो का कशी पिल्ले निघाली ते, एकच नंबर निघाली ती. हो का बघा आज खताचा डोस करून 15 दिवस झालेली आहे ती. तर बघा हो का 15 दिवसामध्ये कशी ती आधी लहान होती, खत टाकल्यापासून एवढी वाढ झाली याची. तर बघा सरीच्या बाहेर आली मित्रांनो, काय का इकडे गड्डा ठेवून बघलेला आले.
कारण ह्याला इतका फुटवा करतंय की लिमिटच्या बाहेर फुटवा करते मित्रांनो. बघा ह्याचा फुटवा किती आहे, बघा हो बघा, हो किती फास्ट पळा लागले बघा मित्रांनो. एकदम नवट पोगाटा निघालाय बघा, बघा कसलं फास्ट वाढ आहे. आणि 5 महिन्याच्या ऊसाच्या पुढे जाते ही. बघा बघा हो किती फास्ट आले, 15 दिवसामध्ये एवढं उंची वाढली. तर ही कपडा लय काम करते मित्रांनो. आतापर्यंत एकही डुकर आला नाही ऊसामध्ये कपडा बांधल्यापासून. आणि चारी बाजूनी कपडा बांधलेला आहे मित्रांनो. तर बघा इथल्या बाजूची पिल्ली बघा किती येते का, 1 2 3 आणि गड्ड्यामध्ये 2-4 असतील अजून. तो का इकडल्या साईडला बारकं एक आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गड्ड्यामध्ये 4 5 10 15 अशी कोंब निघालेली आहे ती. त्याला आमच्या इकडं हस्तबांडा असं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर हो का बघा, हो का. तर खताचा डोस करायच्या आधी एकही पिल्लू दिसत नव्हतं मित्रांनो. जसं खताचा डोस केलाय तशी एवढी पिल्ली निघाली ती की लिमिटच्या बाहेर पूर्णच ऊसामध्ये अशी पिल्ली निघालेली आहे ती. हो बघा. तर तुम्हाला आता तिसऱ्या वर्षीच्या खोडव्यामध्ये बी दाखवतो मित्रांनो. तिसऱ्या वर्षीचं खोडवं बी आपल्याकडं, तर त्या खोडव्यामध्ये बी दाखवतो. आता इथून पुढे खोडवं चालू होते. तर बघा हो का कसा आहे ग्रोथ ऊसाची. पूर्णतः पिवळं असा पिवळसरपणा दिसत होता ऊसामध्ये. तर खताचा डोस केल्यापासून पिवळापणा बी गेलाय आणि पिल्ली बी भरपूर जास्त निघाली ती. तर ह्याच्यापासून काडाची संख्या वाढते, आपल्या ऊसाचं उत्पादन वाढते. तर आपल्याला एकरी 6 पोत्याचा खताचा डोस केलेला आहे मित्रांनो, जास्त काय नाही, 6 पोत्याचा केलेला आहे. तर टोटल 7 एकरमध्ये आपण 37 पोती घेतले होतं खत. आणि युरिया वापरू नका मित्रांनो. युरिया 15-15 जर घेतलं तर युरिया वापरायची गरज नाही. युरिया 15-15मध्ये असते, 10 ते 15% युरिया असते. तर इकडल्या साईडला तिसऱ्या वर्षीच खोडवा, आता तुम्हाला खोडवा दाखवतो. तिसऱ्या वर्षीच्या खोडव्यामध्ये सध्या रिझल्ट एक नंबर आलाय. जसं म्हणताल तुम्ही लावण आणि हे आहे, तर हे तिसऱ्या वर्षीचं खोडवा आहे, ह्याच्यामध्ये बी पिल्ली बघा का, हो का बघा कशी निघाली पिल्ली बघा का ह्याच्यामध्ये. एकदम बेस्ट रिझल्ट आहे. आणि तुम्हाला खात दाखवतो मित्रांनो. तुम्ही खात जर म्हणला खात नाही टाकला असं वाटेल तुम्हाला, तर काही खात बी बघा मित्रांनो. हो का खात अजून पूर्णतः विजरला सध्या नाही. हो का पूर्ण ऊसामध्ये पिल्ली निघाली संपूर्ण. आणि तिसऱ्या वर्षीचं खोडवा आहे. बघा हे खोडव्याची पोझिशन कशी आहे. काड बी कसं दाट फुटले बघा मित्रांनो. एकच नंबर. 5 फुटावर सरी आहे. जास्त काय लई लांबची बी सरी नाही, म्हणजे अशी रुंदी जास्त नाही, 5 फुटाचे आतमध्ये लहान ट्रॅक्टर जाते. एकदम बेस्ट रिझल्ट आहे. आणि दुसऱ्या वर्षीचं खोडवं होतं पहिल्यांदा दाखवलेलं तुम्हाला, आणि ही तिसऱ्या वर्षीचं खोडवं आहे मित्रांनो. तर ह्या साईडला थोडं आपलं गावरान खात कमी होत आहे, इकडं गावरान खात जास्त होत आहे. इकडली साईड बघा किती हाईट आहे ह्याची. टोटल ऊस 5 महिन्याचा आहे. इथून इकडं आता बांध आहे मित्रांनो. इथून इकडं दुसऱ्या वर्षीचं खोडवा आहे इकडलं. ह्याच्यामध्ये बद्दल पिल्ली बघा कशी आहे, एकच नंबर पिल्ली निघाली ह्याच्यामध्ये. खोडव्यामध्ये तशीच आहे ती. ओके बघा, खात टाकल्यापासूनचा रिझल्ट कसा आहे बघा मित्रांनो. बघा ही सगळे कांडी कशी निघाली बघा का. बघा ह्याच्या खालती कांदा कसं पडले बघा मित्रांनो. बघा लहान कांदा पडले, पण इथं किती मोठं जाड कांदा पडले बघा का. बघा हे जाडी कशी आहे जाडी बघा बघा. आणि ही कडच आहे मित्रांनो. आतमध्ये तुम्ही ऊस बघितल्यानंतर म्हणताल खरंच एकच नंबर आहे. तर बघा बघा पूर्णतः संपूर्ण रानामध्ये काढा संख्या चांगली. तर बघा एका चौकोन आपण ऊसाला ही कपडा लावलेला आहे चारी बाजूनं. ही कपडा लावल्यानंतर मित्रांनो कसलंही डुक्कर आतमध्ये येत नाही. बघा इथे बी लावले कपडा आपण. काय नाही, एका इकडे इकडे बांधायचं आणि रिकामं सोडून द्यायचं मित्रांनो. तर बघा बघा हिरवं लाकूड आणून लावलं होतं आपण. तर बघा ह्याला फुट आले. ह्याला आमच्या इकडे तरवट म्हणते ते. बघा कसं फुटलंय, नुसतं लाकूड खवलं कसं फुटलंय बघा. तुम्हाला उपडून दाखवतो पुन्हा तरी मुळ्या धरले त्यांना. <laughs> तर मित्रांनो, सोयाबीन प्लॉटकडे आला. सोयाबीन प्लॉट बघा आता पूर्ण ऊस आपला झाला. तर काही सोयाबीन प्लॉट बघा कसं झाले. कारण मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय केलं होतं, ह्याच्यामध्ये कोळपणी केली होते आणि आपल्या प्लॉटला आपण कोळपणी केलं नव्हतं. तर एक कोळपणी केलेला प्लॉट आहे मित्रांनो. बघा पाहिजे हाईट कशी बारीक बसली. कारण एकच आहे की मित्रांनो, प्लॉटमध्ये पाणी साचले गेल्यामुळं ह्या प्लॉटमध्ये बारीक म्हणजे हाईट उंची वर झाली नाही, कारण पाणी लागल्यासारखं झालं होतं. ऊन पडल्यानंतर ही काळं दिसायला मित्रांनो, नाही तर पिवळं जर झालं होतं. तर मित्रांनो, थांबतो आता इथंच, परत भेटू अजून.